इथे एक चित्र दिलंय, त्यामध्ये इमारत बांधताना म्हणजे जे कामगार आहेत ते मोजमाप करतात किंवा रस्त्यावरील खांब असतात ते एकदम सरळ असतात, ते का असतात ते आपण बघू.
हॅलो.
त्यामागे काहीतरी लॉजिक असतं. म्हणजे तर सगळ्यात आधी आपण बघू लंब म्हणजे काय. बाजूच्या आकृतीत रेषा आय आणि रेषा एन एकमेकांना यम बिंदूमध्ये छेदल्या आहेत. बिंदू यम जवळ होणारा प्रत्येक कोन मोजा.
ती एकाने फाईल दिली का तुमच्याकडं?
कुलकर्णी काहीतरी आहे का?
तर ही रेषा ही एन आणि रेषा आय अशा दोन रेषा दिल्या आहेत, त्या एकमेकांना काय होत आहे, दुभागताय, एकमेकांमधून जात आहे.
हां, ठेवली का? माझ्याकडे ठेवू का? द्या.
तिथं तो पॉईंट तयार होतोय, त्याला आपण काही यम बिंदू म्हणतोय. तर कोन तयार होतोय, ते कोन कसे दिसतात आपल्याला, चार कोन तयार होतात, ते कोन काटकोन दिसतात आपल्याला. आपण जर ते कोन मापकाच्या साहाय्याने मोजले तर आपल्याला ते किती 90-90 डिग्रीचे कोन भेटतील, म्हणजेच चार कोन ते तयार होतील.
द्या ना.
रेषा आय व रेषा एन मधील कोन काटकोन असेल.
पुस्तकं माझ्याकडं का? पुस्तकं कशाला घेतले तुम्ही? फक्त फाईल घ्यायची ना मॅडम.
हे सगळे कोन कसे असतील, काटकोन असतील.
पुस्तक घ्यायला लावले होते का?
तर त्या रेषा एकमेकींना लंब आहे असे म्हणतात.
हां का, मग द्या.
जर रेषांमध्ये काटकोन तयार होत असेल दोन रेषांमध्ये, तर त्या दोन रेषा एकमेकींना लंब आहेत असे आपल्याला म्हणता येईल.
सापडली का ती बॅग? मग CCTV.
म्हणजेच रेषा आय लंब रेषा एन. इथे हे चिन्ह दिसतंय, त्या चिन्हाने इथे हे चिन्ह दिसतंय, ह्या चिन्हाने पण लंब म्हणजे काय ते दाखवतं. त्याचे वाचन असे केले जाते, रेषा एल लंब रेषा एन. समजलं लंब म्हणजे काय, दोन रेषा आहे, तिथे एम बिंदू तयार होतो, एकमेकींमधून जातात, तर तिथे काटकोन तयार होतो. काटकोन तयार होत असेल तर त्या रेषा एकमेकींना काय लंब आहेत. त्यानंतर रेषेतील बिंदूतून त्या रेषेला लंब कसा काढायचा, तर गुण्याचा वापर करू शकतो आपण तो लंब काढण्यासाठी. इथं रेषा PQ रेषा दिली आहे, PQ रेषा, या रेषेवर कुठेही एक आर बिंदू, फॉर एक्झाम्पल इथं आर बिंदू घेतलाय, आर बिंदू घेतला तर तो गुण्या ते ठेवलेला आहे ना, त्या आकारावर ठेवून काटकोन करणारा बिंदू म्हणजे ठेवून तिथे एक रेष निघाली तर आपल्याला काय एक कोन भेटतो, काटकोन 90 डिग्रीचा. आणि काटकोन करणारी भुजा रेषा PQ शी जुळेल.
ना, दुसऱ्या मजल्यावरच आहे ना.
म्हणजे इथं दोन रेषा तयार होते, PQ इथं आर बिंदू घेतला आपण फक्त कोनाच्या साहाय्याने, तर इथं रेषा कोणती तयार होते, PR रेषा तयार होते आणि आपल्याला कोन पण एक भेटतोय 90 डिग्रीचा. त्याचप्रमाणे गुण्याचा काटकोन करणाऱ्या दुसऱ्या बाजूच्या कडेने रेषा RS काढा.
गुणा काढून घेतली, गुन्ह्याने रेष मारून आपण तिथं त्या बिंदूला खाली आर आणि वरती एस नाव देऊ शकतो. तर या गुण्याचा उपयोग करून आपण PQ रेषाला लंब कोणती रेषा काढली? RS. PQ लंब RS असे आपण त्याचे वाचन करू शकतो.
पुतळा येईल हातात आणला इकडं.
त्यानंतर कोन मापकाचा उपयोग करून लंब कसा काढायचा? रेषा RS काढली आधी, रेषा RS आधी काढून घ्यायची. त्यानंतर कुठेही यम बिंदू घ्यायचा त्याच रेषेवर, त्या रेषेवर यम बिंदू घेऊन RS ला लंब काढण्यासाठी आकृतीत दाखवल्याप्रमाणे कोन मापकाचा केंद्रबिंदू यम वर ठेवा.
या कोण मॅडमची बहीण सख्खी मोठी बहीण आहे बरं का, सख्ख्या बहिणीसारखं नाव आहे.
जो कोन मापकाचा केंद्रबिंदू तो आपण यम घेऊन, यम हा बिंदू घेऊन रेषेवर कुठेही कोन मापकाचा बिंदू त्या रेषेवर ठेवायचा आणि मग तिथं रेषा काढायची.
ही आहे का ती? आणि मग दुसरी एक मी पाहिली होती, ती कोण होती? कोणती? मॅडमची बहीण, मॅडमला भेटायला गेली तेव्हा. हीच असं.
तर आपल्याला कोन मापकाच्या 90च्या खुणेवर बिंदू एन काढायचा.
त्याचं तोंड दिसा ना, कशाला आली होती? मुलांचं चालू आहे काय? मग काय ते कशाला आली?
एकदम स्ट्रेट आपण 90 जिथं कोन मापकावर 90 डिग्री तिथं आपण बिंदू देऊन तिथं आपण त्या बिंदूला नाव देऊ शकतो, एन नाव देऊन.
तुम्ही दिसता का कॅमेऱ्यात? हा, काहीतरी खेळत असं फिरत.
म्हणजेच रेषा RS लंब MN, रेषा RS लंब MN.
सख्खी बहीण आहे मॅडमची, सख्खी मॅडमची त्या मोठ्या आहे आणि ह्या
इथे मागच्या आकृतीमध्ये आपण कसला उपयोग केला? गुण्याचा उपयोग करून आपण PQ रेषेला RS ही रेष लंब काढली.
त्यांची PhD चालू, त्या केंद्र प्रमुख आहे. त्या माहिती आहे ना, केंद्र प्रमुख त्या चिखलीला होत्या ना पहिले.
त्याचप्रमाणे या RS रेषेला सुद्धा आपण कोन मापकाचा उपयोग करून रेषा MN ही काढली, म्हणजेच RS लंब MN.
चिखलीत नाही, पोखरीला होत्या त्या. ZPला पहिल्यांदा चिखलीला होत्या.
आणि इथे पण किती डिग्रीचा?
काय माहिती.
90 डिग्रीचा कोन तयार होतो. म्हणजेच ही रेषा काय झाली? एकमेकांना लंब झाली. त्यानंतर कंपासाचा उपयोग करून लंब कसा काढायचा?
हम्म.
आधी रेषा MN काढून घेतली, त्यानंतर त्या रेषेवर कुठेही के बिंदू घ्यायचा, त्या बिंदूनंतर
त्यांची पण PhD चालू आहे का? PhD चालू आहे. कशाचे, काय विषय? त्यांचं काय कॉम्पिटिशन काय माहिती. मग त्याच्या संदर्भात आले का? हा, ते उद्या काहीतरी प्रोग्राम नाही का, केस स्टडीचा काहीतरी करण्याचा.
कंपासचा लोखंडी टोक एका ह्यावर ठेवायचा आणि दुसऱ्या बाजूने तिथे छेदणारी ए आणि बी अशा दोन कंस काढायचे
ते त्यासाठी आले का? मग आपले पण कोणी परीक्षक पर्यवेक्षक आहे का आपल्या पण कोणी?
दोन्ही साईडनी. म्हणजे के बिंदू आपण MN रेषा काढली, MN रेषांच्या कुठेतरी एक के बिंदू घेतला, के बिंदू घेऊन आपण जिथं कोन मापक कंपासचं जे लोखंडी टोक ठेवू तिथून एक कंस काढायचा.
आपले तिघे आहे. हा का? ते तिघे आहे ना. हम्म. हा, किती?
तसंच त्या के बिंदूच्या दुसऱ्या साईडनी सुद्धा तेवढंच माप घेऊन त्या बिंदूला बी नाव देऊन तिथून पण एक कंस काढायचा आणि ते कंस एकमेकांना जिथं एकत्र येतात तिथे टी नाव देऊन आपण रेषा KT, रेषा KT हे झाली तिथं, म्हणजे MN रेषा लंब KT हा असा आपण कंस कंपासचा उपयोग करून लंब काढला.
त्यांचं राहणीमान पाहताना मॅडमचं कशी पैसा है मॅडम.
याचं वाचन कसं करू आपण? रेषा KT लंब रेषा MN. आधी गुणाचं बघितलं, नंतर
खुद की कमाई पर नाच कर रहे हो.
कोन मापकाचा आणि आता कंपासचा उपयोग करून कसा लंब काढला जातो ते आपण बघितलं.
हम्म.
त्यानंतर कागदाच्या घड्या घालून देखील म्हणजे असं लंब रेषेतून रेषेबाहेरील बिंदूतून रेषेला लंब काढणे. तर आपण ह्या 2-3 यामध्ये काय केलंय, रेषेवर कुठेतरी बिंदू घेऊन मग आपण लंब काढलाय. पण इथं आपल्याला रेषेच्या बाहेर बिंदू घ्यायचा आहे, मग तिथून लंब काढायचा आहे. आता इथं काय सांगितलंय, कागदावर रेषा MN काढा.
पोरांचा उद्या मला काही पत्ता
एक कागद घेऊन कागदावर रेषा MN काढायची. रेषेबाहेर कुठं पण एक बिंदू घेऊन त्या बिंदूला P नाव दिलंय. त्यानंतर MN आपणास दिसेल अशा रीतीने कागद उलटून रेषेवर MN, कागद उलटून रेषा MN वर घडी घाला. तिथंच मधोमध बरोबर आपल्याला रेषा दिसली पाहिजे असं त्या रेषेला आपण फोल्ड करायचा.
आता तुम्ही घरी घेऊन जाणार बुडवायला.
त्यानंतर कागदावर कागदाला P बिंदूवर आणखी एका जागी अशी घडी घाला की घडीच्या एका बाजूला रेषा
मी बुडवणार का? जाऊस तर टिकल ना. मग तुम्ही काय करा इथं एक दोरी घ्या, गळ्यात अडकवा आणि तो पाठीमागं सोडून द्या, बरोबर पाठीमागं बुडवा.
MN चा भाग हा घडीच्या दुसऱ्या बाजूच्या असलेल्या रेषा MN च्या भागाशी जुळेल.
पाठीमागे येईन का माझ्या मागे? मग
या रेषेला घडी घालून आपल्याला हा MN चा भाग हा दुसऱ्या भागाशी पण काय जुळला पाहिजे अशी त्याची घडी घालायची. त्यानंतर कागदाच्या घड्या उलगडा. दोन्ही घड्यांच्या छेदन बिंदूला Q असे नाव द्या. कागदाच्या आपण घड्या उलगडली, वरती आपण हा P पॉइंटला बरोबर मध्यभागी P point आला पाहिजे अशी त्या कागदाची घडी घातली. पण जर ते घडी घालून आपण ती घडी उघडली, तिथं त्या पॉइंटला आपण काय नाव द्यायचं, Q नाव द्यायचं.
लय काम बाकी माझं, पण बसले मी निवांत मरू दे. काय काम बाकी आहे?
P आपला पॉइंट होता ना, Pच्या खालीच बरोबर तो पॉइंट कोणता आलाय मग Q.
फाईल केल्याचे त्यांना अजून पेपर जॉईन करायचे, त्यांचं मार्कांचं कन्व्हर्जन करायचं.
मग तिथं आपल्याला कोणती रेषा भेटली, PQ ही रेषा भेटली. म्हणजेच रेषा MN लंब रेषा PQ असं कागदाची घडी घालून आपण लंब काढला.
अजून निम्म्या फाईल आल्या, निम्म्या फाईल मुलांच्या यायच्या बाकी. घाटणे मॅडम म्हणून आणि तुझी वैतागला.
इथं बिंदू कसा घेतला आपण, रेषेच्या बाहेर घेतला, रेषेवर नाही घेतला. त्यानंतर गुण्याचा उपयोग करून, गुण्याचा उपयोग आधी पण केला पण तो बिंदू कुठे होता, रेषेवर होता. आता हा बिंदू रेषेच्या बाहेर आहे. इथं पण आधी एक रेषा काढून घ्यायची, रेषा XY काढायची, रेषा बाहेर कुठे पण P बिंदू घ्यायचा. गुण्याचा काटकोन करणाऱ्या बाजूपैकी एका बाजूला रेषा एक XY ला जुळून ठेवा. बाहेरून घेऊन गुण्याचा वापर करून आपण त्या P बिंदूतून खाली एक रेषा काढू शकतो. तिथं आपल्याला कोणतं भेटेल, S. म्हणजेच आपला काय झालंय, XY लंब PS. इथं आपल्याला ही रेषा भेटली आहे. म्हणजे सॉरी XY लंब PS ही रेषा आपण काढली.
जगताप आपल्यात पण आहेत ना. जगताप मराठी पण, मराठी नाही जगताप.
त्यानंतर कंपास व पट्टी यांचा उपयोग करून,
बौद्ध आहे का?
आधी पण बघितलं आपण, पण ते बिंदू कसे होते रेषेवर, आता हे रेषे बाहेर लंब बिंदू, यामध्ये पण सेम आधी
बौद्ध. मला माहितीच नव्हतं. आपल्यात कुठे जगताप आहे? मी जगताप आपल्यातच कन्सिडर करते.
एक बाहेर आधी एक रेषा काढून घेतली आपण MN, त्या बाहेर रेषेच्या बाहेर एक बिंदू दिला, त्याला के नाव दिलं.
त्या दिवशी कळलं मला जगताप आपल्यात नाही. कुदळाचं द्यावं लागेल, कुदळ कुदळ.
मग त्या के बिंदूच्या माप घेऊन आपण दोन्ही साईडनी कंपासनी कंस काढले. मग ते कंस एकमेकांना जोडून जिथं तो बिंदू भेटेल आपल्याला तिथं आपली रेषा तयार होते. KT रेषा तयार झाली. म्हणजेच रेषा KT ही रेषा MN ला कशी आहे, लंब आहे. KT ही रेषा MN ला लंब आहे. कंपास व पट्टीच्या साहाय्याने आपण हा असा लंब काढू शकतो. त्यानंतर लंब दुभाजक. लंब दुभाजक म्हणजे का, जिथे लंब तयार होतो तिथं काय झालं, दुभागले जातं, त्याला आपण काय म्हणतो, लंब दुभाजक. बैलगाडी ओढण्यासाठी जू या लाकडी भागाचा वापर करतात. जूचे स्थान कसे निश्चित करतात?
बघायचं का ते? मला काहीच आयडिया नाही. चला आपण शोधू ते प्रॅक्टिकलचं.
जूचे जे स्थान निश्चित करताना बैलगाडीच्या कण्याच्या दोन्ही टोकांपासून दोरीने समान अंतर घेतले जाते. जो जू असतो निश्चित करताना बैलगाडीच्या कण्याच्या दोन्ही टोकांपासून निश्चित अंतर घेतले जाते. त्यासाठी भौमितिक गुणधर्म वापरला जातो. ही माहिती त्या कारागिरांकडून किंवा लोकांकडून आपल्याला घ्यायची. म्हणजे जो बैलगाडी असते आपण बघतो नांगराला ते झोपले जातात, त्याला काय म्हणतात, त्या भागाला जू असे म्हणतात. त्याबरोबर ते काहीतरी रचना करून आपण बघितलं ना आधी पण घराचे कामकाज करायचे असेल तरी ते कामगार लोक त्यांच्याकडे काहीतरी मोजमाप असतं, मोजमाप करूनच ते काम करतात. तसं इथं पण काहीतरी भौमितिक गुणधर्म वापरून हे जूचं काम म्हणजे केलेलं आहे. त्यालाच म्हणजे लंब दुभाजकासारखं ते दिसतं. त्यानंतर रेषाखंडाचा लंब दुभाजक, रेषा पी आणि रेषा क्यू ही आपण रेषा कोणत्या रेषेवर, AB रेषेवर काढलाय. कोणत्या रेषा काढल्या, रेषा पी आणि रेषा क्यू. त्यानंतर ह्या दोन्ही रेषा दिसून जातात तिथं यम बिंदूमधून ह्या दोन्ही पण रेषा जातात, पी आणि क्यू.
तुम्हाला सगळ्या रेषांची लागली
त्यानंतर रेषा पी आणि रेषा ए बीच्या यांच्यातील कोन मोजायचा. रेषा पी आणि क्यू यांच्यामध्ये जो सॉरी रेषा पी आणि रेषा ए बी यांच्यामध्ये जो कोन झाला, कोणता कोन दिसतो आपल्याला, रेषा ए आणि रेषा बी सॉरी पी मध्ये काटकोन दिसतो, तिथं किती 90 अंशाचा कोन तयार होईल.
हे
या दोन्ही रेषांपैकी पी हा रेष ए ला लंब सुद्धा आहे, म्हणजे तिथं काटकोन तयार होतो तर हाच लंब ए बी ला पी ही रेषा काय आहे, लंब आहे.
F4चं पहा, F4चं कोणतं कोणतं मिळालं पहा तुम्हाला. F4 F6 F6 झालं. ते कोणता
म्हणून रेषा पी ला रेख ए बी चा लंब दुभाजक रेषा किंवा लंब दुभाजक असे म्हणता येईल.
डायरेक्ट हेच प्रश्न दिला, explain the various techniques of teaching in English.
क्यूला का बरं नाही म्हणता येणार, कारण आपण आधीच बघितलं 90 डिग्रीला जर कोन तयार होत असेल तर तो तिथं काय ती रेषा काय त्या रेषेची लंब दुभाजक.
हे मुलाचं आहे कोणत्या तरी रामदास खोंडे. हे तुमचं आहे का पाऊच आणि हे हा हे पंचिंग पण पंचिंग नाही, पंचिंग
इथं पी मुळे ए बी वर 90 डिग्रीचा कोन तयार होतो, त्यामुळे आपण त्याला काय लंब दुभाजक किंवा लंबरेषा असे म्हणतो.
हे का मुलाचं आहे.
कंपासच्या साहाय्याने पण आपण लंब दुभाजक काढू शकतो.
मुलाचं आहे नाही.
ए बी घेऊन तो ए टोकावर माप ठेवून दोन्ही एका साईडनी कंस, त्यानंतर बी टोकावर टोक ठेवून पेन्सिलच्या साहाय्याने कंस, तसंच खाली पण आपण काढून आपल्याला दोन काय भेटतील, दोन बिंदू भेटतील पी आणि क्यू.
हे बघा ना, हे की घ्या फक्त तुम्हाला. F4 F4चे आहे ना, हे काय की F4 X F6 आहे ना. F4 F6 आहे, ते सेमच मिळालं तुम्हाला.
वरती दोन कंस आपण काढू शकतो, खाली दोन कंस, आणि तिथं जे आपल्याला दोन पॉइंट भेटतील, बिंदू भेटतील पी आणि क्यू. त्यानंतर मग हे आपण पट्टीच्या साहाय्याने जोडून रेषा ए बी ला रेषा पी क्यू ही काय झाली, लंब झाली. याचा हा काय झाला, सॉरी लंब दुभाजक.
S4.
रेषा पी क्यू ही रेख ए बी ची काय आहे, लंब दुभाजक.
तेच म्हणताय ना. S4 आहे. S4 मिळाला,
त्यानंतर इथं क्वेश्चन पेपर टाकली आहे डॉग स्कॅनरची, तेवढी सॉल्व्ह करा.
S6 नाही मिळालं.
समजलं सगळ्यांना लंब दुभाजक म्हणजे काय, लंब म्हणजे काय?
हा नाही संपलाय आता.
हो.
आणि काय उपरोक्त विषयान्वये आमच्या शिक्षण.
ठीक आहे, thank you join केल्याबद्दल.
काही ग बाई, काही झालं.